राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी दिलेला हा आंदोलनाचा हत्यार आहे, सविनय कायदेभंग. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपण आज कायदा मोडलेला आहे. पोलिसांना न कळवता, पोलिसांना पत्र न देता, परवानगी न घेता आपण इथे जमलेलो आहोत, विनाशस्त्र जमलेलो आहोत. आपण जरी कायदा मोडला असला तरी आपण राज्य घटनेच्या चौकटीत राहून आपला अधिकार बजावलेला आहे. आपण कायदा मोडला, आपण घटनेचा भंग केला का? आपण घटनेचा, राज्य घटनेचा सन्मान करतो. आज आंदोलन, माझं भाषण सुरू, बोलणं सुरू होण्यापूर्वी सुरेश भाऊ, मी आठवण देऊ इच्छितो की आजच्या दिवशीच, आज आपण आंदोलनाचा दिवस आपला अचानक ठरलेला आहे आणि तुमच्यासारखे आपले संघटनेचे हजारो सैनिक आज ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये तहसील कार्यालयासमोर असेच बसलेले आहेत पावसात. आणि आजचा दिवस आपल्यासाठी अजून विशेष अशासाठी की ज्या तिरंग्याचा आपण सन्मान करतो, ज्या तिरंग्याला आपण हृदयाशी कवटाळतो आणि आपल्या स्वातंत्र्य भारताचं एक जे प्रतीक आहे, त्या तिरंग्याची निर्मितीचा आजचा दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्या तिरंग्याला तयार करणारी समितीने ठराव मंजूर केला होता की तिरंगा देशाचा राष्ट्रध्वज कसा असावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या समितीचं प्रमुख केलं होतं आणि जे तीन रंग आपल्या झेंड्यामध्ये आले आणि अशोक चक्र, चोवीस आरे असलेला अशोक चक्र झेंड्यामध्ये आला, तो निर्णय आज झाला. आता आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपला, भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव येतोय आणि अशा काळात म्हणजे स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वर्ष झाल्यानंतर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने आंदोलन करून सरकारचा निषेध व्यक्त करावा लागतो. मला वाटतं ही खऱ्या अर्थाने या सरकारसाठी आणि या राज्यकर्त्यांसाठी लाज वाटणारी बाब आहे. म्हणजे याला लाज वाटत नाही ती गोष्ट वेगळी, पण ही त्यांच्यासाठी लाज वाटणारी गोष्ट की अशासाठी म्हणजे जेव्हा इंग्रजांचं राज्य आपल्या देशात होतं, अनेक वक्त्यांनी त्याचा उल्लेख केला, मग सागर भाऊ मला आठवतं याचा तहसील कार्यालय, जमलेले कार्यकर्ते, समोर असलेला राष्ट्रध्वजाचा हा स्तंभ, शिरीष कुमारची गोष्ट मला आठवते की अशाच प्रकारे इंग्रजांचं राज्य असताना शिरीष कुमार आला. गांधीजींनी आदेश दिला होता इंग्रजांना की चले जाओ, भारत सोडा. आणि शिरीष कुमार सारखा तेरा वर्षाचा बालक आला आणि सांगितलं की तो इंग्रजांचा झेंडा उतरवा तहसीलदार साहेब. युनियन जॅक, इंग्रजांच्या झेंड्याला युनियन जॅक बोलतात, ते युनियन जॅक उतरवा आणि आता आपला तिरंगा फडकावा तहसीलदार साहेब. तहसीलदार साहेब इंग्रजांचे.
तहसीलदार साहेबांनी आदेश दिला की यांना हे आंदोलन चिरडून टाका, या पोरांनी काय तमाशा लावलाय तो बघा. आणि आपलेच भारतीय असलेले पोलीस, इंग्रज नव्हते ते, आपलेच भारतीय असलेले इंग्रजांच्या सेवेत असलेल्या पोलिसांपैकी एकाने शिरीष कुमारच्या छातीवर गोळ्या झाडल्या. तेरा वर्षाच्या पोराच्या छातीवर गोळ्या झाडल्या अशा तहसीलच्या आवारात. धारातीर्थी पडला पोरगा, खाली पडला, रक्तबंबाळ झाला. मोठ्या बंदुकीच्या गोळीची एक गोळी त्या छातीत गेल्यावर तो कसा तळमळत असेल याचा विचारही आपण करू शकत नाही. त्या पोलिसाला दया आली त्या शिरीष कुमारची आणि जाऊन विचारलं, अरे बाळा तू का हा निर्णय घेतला आणि का हे आम्हाला करायला लावलं, हा पाणी घे, पाणी पी तू. तेव्हा शिरीष कुमारने त्याला उत्तर दिलं, ते खूप उत्तर महत्वाचं लक्षात घ्या. शिरीष कुमार त्याला म्हणाला, शिवणार नाही तव पाण्याला मी, शिवणार नाही तव पाण्याला मी, तुझ्या पाण्याला मी हात लावणार नाही, तू देशद्रोही झालास, तो देशद्रोही आहेस, तू इंग्रजांच्या बाजूने माझ्यावर गोळी झाडली, तुझ्या पाण्यालाही मी शिवणार नाही. आणि त्या शिरीष कुमार नावाच्या तेरा वर्षाच्या स्वातंत्र्यवीराने आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यानंतर या तहसीलच्या आवारात अशा प्रकारचा तिरंगा फडकवला आहे. कोणाच्या एकनाथ शिंदेच्या, देवेंद्र फडणवीसांच्या मेहरबानीने तिरंगा फडकलेला नाही, हे लक्षात ठेवा. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव सारखे क्रांतिकारक जेव्हा फासावर लटकले, नाग्या कातकऱ्यांनी जेव्हा गोळ्या झेलल्या, राघोजी भांगरा जेव्हा ठाणे सेंट्रल जेलमध्ये फासावर गेले, टंट्या मामा भील जेव्हा आंदोलन करत लढता लढता मरण पावले, असे हजारो क्रांतीवीर फासावर गेले, गोळ्या झेलल्या, रक्त सांडलं, तुरुंगात गेले, इंग्रजांनी फास दिला, छळ करून मारला, गाडी खाली चिरडून मारलं, घोड्यावर बांधून त्यांना ओढून मारलं. देशासाठी आपल्या कुटुंबाची राख रांगोळी हजारो लोकांनी केली. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपण स्वातंत्र्य झालो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि सन्माननीय अजित पवार यांच्या मेहरबानीने आपला देश स्वतंत्र झालेला नाही, आपला राज्य स्वतंत्र झालेलं नाही, हे त्यांना सांगायला आपण आलेलो आहे. आपण सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य झालो, इंग्रजांचा युनियन जॅक उतरला, तिरंगा फडकला. एकोणीसशे पन्नास ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या मसुदा समितीने राज्यघटना भारताची लिहिली. भारताची राज्यघटना म्हणजे काय, तर आपला देश कसा चालवायचा हे ठरवणारं सगळ्यात मोठा कायद्याचं पुस्तक. एकोणीसशे पन्नास पासून आपला देश राज्यघटनेवर चालतो. जयेंद्र बाबांनी खूप छान सांगितलं की तुम्ही काय मस्ती करता, तुमच्या बापाने लिहून ठेवलेले सगळं त्याप्रमाणे तुम्हाला करायचं. अगदी बरोबर आहे की राज्यघटनेमध्ये ज्या मूलभूत अधिकारांच्या तरतुदी आहेत त्याला जराही बाधा न आणताच तुम्हाला कायदा निर्माण करावा लागेल. राज्यघटनेच्या भाग तीनच्या अनुच्छेद बारा ते पस्तीस मध्ये आपल्याला सगळे अधिकार प्रदान केले.
आणि या अधिकारांचा चुराडा करण्याचा पहिला प्रकार आपल्या सरकारने दोन हजार अठराला केलेला तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की महाराष्ट्राच्या सरकारने इंटरनल सिक्युरिटी बिल, अंतर्गत सुरक्षा विधेयक आणलं आणि या विधेयकामध्ये शंभर पेक्षा जास्त लोक जरी एकत्र आली, म्हणजे तुम्ही लग्नालाही शंभर लोक एकत्र येऊ शकत नाही परवानगीशिवाय. शंभर पेक्षा जास्त लोक एकत्र आली की तुमच्यावर गुन्हा दाखल करून तुम्हाला तुरुंगात टाकायचं, अशा प्रकारचा कायदा सरकारने आणायचा प्रयत्न केला. मला अभिमान वाटतो माझ्या संघटनेचा की महाराष्ट्रात कुठेही आंदोलन झालं नाही. तुम्ही रेकॉर्ड चेक करा, फक्त अख्ख्या महाराष्ट्रामध्ये श्रमजीवी संघटनेने पहिलं आंदोलन केलं आणि त्या कायद्याच्या विधेयकाची होळी केली. सरकारला विधेयक मागे घ्यायला आपण भाग पाडला आणि ते विधेयक दोन हजार अठराला मागे घेतलं. आता अठरा नंतर तुम्ही बघता कशा घडामोडी झाल्यात, आमदार फोडा, सरकार बनवा, अंतिम उद्देश कोणीतरी मुख्यमंत्री झाला पाहिजे. एकनाथ शिंदे एक तर मुख्यमंत्री झाले पाहिजेत, या दुसऱ्या गटाला वाटते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, कुठल्या एका तिसऱ्या गटाला वाटते पुन्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत. म्हणजे यांचा अंतिम उद्देश काय, कोणतरी आमचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, त्या पलीकडे यांच्या डोक्यात काहीच नाही. त्यामुळे सगळी उचलाफट करतात. मग ईडी लावायची, सीबीआय आणायची, इन्कम टॅक्सची रेड पाडायची, असे वेगवेगळे सगळे उपोद्घात सुरू आहेत. मग अशी सागर भाऊंनी उल्लेख केला की प्रमोद भाऊ अधिक सांगतील. अधिक सांगायचं एवढंच आहे की हे सरकार इतकं जनतेच्या आणि आपल्या राजकीय स्वार्थासाठी जनतेवर आणि देशावर, देशाच्या मुळावर उठलंय की विरोधी पक्षाच्या लोकांचे फोन कॉल रेकॉर्ड करण्यापर्यंत यांची मजल गेली. आपण सगळ्यांनी टीव्हीवर बघितलं असेल, कॉल डिटेल असतात, पोलीस तपासामध्ये सीडीआर अनालिसिस करतात, भ्रम डाटा काढतात, पण त्या पुढे जाऊन सिक्युरिटीच्या, सुरक्षेच्या, प्रायव्हसीच्या, गोपनीयतेच्या सगळ्या नियमांचा भंग करून खुद्द सरकारने लोकांचे फोन कॉल रेकॉर्ड केले. एवढ्या खालच्या थरालाही सरकार गेलेलं आहे सत्तेसाठी, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यात काही अर्थ नाही. हे सगळे प्रयत्न करत असताना तुम्ही ईडी लावून कोणाला ब्लॅकमेल कराल? तुम्ही मोठमोठ्या नेत्यांना ब्लॅकमेल कराल. भुजबळ साहेब साहेबांसारखे मोठे करोडपती जे आहेत त्यांच्या तुम्ही ईड्या लावले, जेलमध्ये टाकलं. तो किरीट सोमय्या, मोठमोठे अनिल परब असतील किंवा शिवसेनेचे इतर मोठे नेते असतील, त्यांना ईडी, सीबीआय, प्रताप सरनाईक सारख्या धनाढ्य लोकांना तुम्ही ब्लॅकमेल करता. पण महाराष्ट्रभर लोकांच्या, गरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, सामान्यांच्या हक्कासाठी लढणारी काही लोक आहेत की जी सरकारला वेळोवेळी झुकायला लावतात. तुम्हाला आठवत असेल, आपण मुंबईपर्यंत मोर्चा घेऊन जातो हजारोंच्या संख्येने, त्याच प्रकारे नाशिकवरनं काही इतर संघटनांची लोकही असे मोर्चे आणतात. पाच पाच सहा सहा आठ आठ दिवस बिचारे पायी चालतात, बरोबर आहे ना? ते आपल्या संघटनेचे नसतील पण त्यांचे प्रश्न कोणाचे असतात? गरीब आदिवासी कष्टकऱ्यांचे असतात. अशा महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत, अनेक समूह आहेत.
की जे गरिबांसाठी लढतात आणि त्यांच्या मागे हजारो लोक आहेत. आपल्या संघटनेसारखी इतर संघटनाही आहेत की नाही? आपण जयेंद्र भाऊंनी उल्लेख केल्याप्रमाणे दोन लाखापेक्षा जास्त नोंदणीकृत सदस्य असलेली आपली संघटना ही महाराष्ट्रातली एक बलाढ्य संघटना आहे, त्याचा आपल्याला अभिमान आहे. पण आपल्या संघटनेसारखे इतर अनेक समूह आहेत. मग सुनील भाऊ यांना ब्लॅकमेल कसं करायचं? यांची ईडी लावता येईल का? सागर भाऊ यांची सीबीआय लावता येईल का? इन्कम टॅक्सची रेड पाडता येणार नाही. मग अशा प्रकारच्या समूहांना कंट्रोल करण्यासाठी या सरकारला काहीतरी हत्यार पाहिजे आणि तशा प्रकारचं हत्यार यांनी आणलं ते म्हणजे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस. म्हणजे या वेळच्या लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये विधान विधानसभेच्या अधिवेशनामध्ये यांनी एक वीस नंबरचं विधेयक आणलं. आता विधेयक म्हणजे सिंपल कायदा बनवण्यापूर्वी त्याची मंजुरी घेण्यासाठी जो मसुदा तयार केला जातो, ड्राफ्ट तयार केला जातो, त्याला विधेयक म्हणतात. आणि ते विधेयक यांनी आणून आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम लढवय्या लोकांना, अन्यायाविरोधात लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या लोकांना संविधानाच्या अनुच्छेद एकोणीस मध्ये दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करणाऱ्या लोकांना तुरुंगात टाकण्याचा डाव रचणारं विधेयक यांनी आणलं. मला परत अभिमानाने सांगावंसं वाटतं की आता पण तुम्ही नेटवर सर्च करा, हे विधेयक विधेयक येऊन एकोणीस वीस दिवस झाले, बरोबर सुनील भाऊ? पण अजूनही या विधेयकाच्या विरोधात महाराष्ट्रभर कोणी आंदोलन केलेलं दिसलं नाही. तुम्ही कुठली बातमी बघितली? तुमच्या कानावर आलं? कोणीही आंदोलन केलं नाही. फक्त पुन्हा एकदा मी सांगतो की श्रमजीवी संघटनेने रस्त्यावर उतरून उतरून या विरोधात आंदोलन केलं. आता मगाशी जयेंद्र भाऊंनी सांगितलं की बाजूची मजा बघतात, त्यांना वाटते काय चाललंय, संघटनेला वेड लागलाय. काही पोलीस बांधव आहेत, पत्रकार बांधव आहेत, सामान्य नागरिक आहेत, काही वकील मित्र आहेत, सगळे लोक आपले बघतात मजा की हे लढतात रस्त्यावर पावसा पाण्यात बसून काय मागतात काय माहिती. मला सगळ्यांना सांगायचंय, संघटने व्यतिरिक्त जे जे माझं बोलणं ऐकत असतील त्या सगळ्यांना सांगायचंय, मित्रांनो, तुम्ही आम्ही जे मन मोकळे सुरक्षित जगतो, निर्भयपणे फिरतो, आपल्या कामासाठी, आपल्या अधिकारासाठी, आपल्या कुटुंबाच्या पालन पोषणासाठी आपण उघडपणे जे काही अभिव्यक्ती स्वातंत्र्य बजावतो, तुम्हाला अधिकाऱ्याशी जाऊन चर्चा करता येते, बोलता येते, तुमच्या हक्काचं मागता येतं, हे सगळे अधिकार ज्या राज्यघटनेमध्ये आपल्याला प्रदान केलेले आहेत ते अधिकार गोठवण्याचं काम हे सरकार करते. याचे झळ तुम्हाला आज पोहोचणार नाही. ज्या वेळेस स्वातंत्र्य लढ्यामध्ये इंग्रजांच्या विरोधात अशी लोक काही लढत होती ना, तर त्यांनाही हसणारी लोक असतील की नाही? त्यांनाही हसणारी लोक होती, पण त्या लोकांनी लढाई लढली, त्या लोकांनी प्राणाची आहुती दिली, संघर्ष केला, कुटुंबाची राख रांगोळी केली, म्हणून आज आपण स्वातंत्र्याचा प्रकाश बघतो. आज तुम्ही आमची मजा बघता, पण सरकारचं आजचं चाललेलं हे पाऊल, आजचा हा डाव तुमच्या घरापर्यंत येण्याला वेळ लागणार नाही याचा विचार लोकांनी केला पाहिजे.
आपल्या लोकांनी जाऊन सांगा लोकांना की आम्ही का लढतो, आम्हाला हौस नाहीये, आमच्या घरचं काही जाणार नाही, तुमच्या आमच्या घरचं काही जाईल का? आपल्या प्रत्येकाला संविधानात अजून एक अधिकार प्रदान केलाय सगळ्यांना अनुच्छेद एकवीस मध्ये जगण्याचा, तोही सन्मानाने जगण्याचा अधिकार. आपण जगतोही संविधानाप्रमाणे. जगण्याचा आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार याचा अर्थ प्रत्येक माणूस या देशामधला सन्मानाने जगला पाहिजे, मान खाली घालून गुलामासारखा जगला पाहिजे नाही. आपण वेठबिगारीचे गुन्हे दाखल करतो, वेठबिगार.